मित्रांनो, आज तारीख आहे 25 March 2025 आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की आज तुमच्या शहरातील 18 कॅरेट असेल, 22 कॅरेट असेल, तसेच 24 कॅरेट असेल, या विविध कॅरेटचा सोन्याचा दर नेमका किती आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शहरातील आजचा सोन्याचा नेमका दर किती आहे हे समजेल.
चंदीगडमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,330 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,290 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,760 रुपये आहे. सुरतमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,250 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,190 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,660 रुपये आहे. नाशिक शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,240 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,170 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,640 रुपये आहे. चेन्नईमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,610 रुपये आहे. बंगळुरूमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,610 रुपये आहे. केरळमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,610 रुपये आहे. कोलकातामध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,610 रुपये आहे. हैदराबादमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,610 रुपये आहे. दिल्ली शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,330 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,290 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,760 रुपये आहे.
लखनौ शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,330 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,290 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,760 रुपये आहे. जयपूरमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,330 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,290 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,760 रुपये आहे. मुंबई शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,610 रुपये आहे. पुणे शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,610 रुपये आहे. नागपूर शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 67,210 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,140 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 89,610 रुपये आहे. आज भारतात चांदीचा दर प्रति ग्रॅम 100.90 रुपये म्हणजेच प्रति किलोग्रॅम 1,00,900 रुपये एवढा आहे.